नांदगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी मोठा धक्का. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात, त्यांचे शेत स्वप्न पाण्यात बुडाले आहेत. या गंभीर परिस्थितीत आमदार सुहास अण्णा कांदे यांनी तातडीने कारवाई घेतली आहे. आज आमदार निवासस्थानी सर्व शासकीय अधिकाऱ्यांची तातडीने बैठक बोलावली गेली आणि शेतकऱ्यांसाठी कठोर संदेश दिले गेले.
नांदगाव विधानसभा मतदारसंघात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे संपूर्ण उत्पन्न बुडाले आहे. या गंभीर परिस्थितीत आमदार सुहास कांदे यांनी आमदार निवासस्थानी सर्व संबंधित अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली. बैठकीत तहसीलदार, गट विकास अधिकारी, कृषी अधिकारी आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. आमदार कांदे यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात इशारा दिला की माझा बळीराजा संकटात आहे, त्यांचे स्वप्न तुटले आहे, अशा वेळी त्याला सहकार्य करणे हीच आपली जबाबदारी आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जा, पंचनामा करा, कुणीही कामात दिरंगाई करू नका, अन्यथा त्याची जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागेल. याशिवाय आमदारांनी पुढील आठवडाभरात सर्व पंचनामे पूर्ण करून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविण्याचे आदेश दिले आहेत. हा इशारा फक्त अधिकाऱ्यांसाठी नाही तर शेतकऱ्यांसाठीही मोठा दिलासा आहे. आमदारांनी आपली जबाबदारी ओळखून शेतकऱ्यांसाठी कठोर भूमिका घेतली आहे आणि या संकटात त्वरित कारवाई सुनिश्चित केली आहे.
आपण त्या शेतकऱ्यांच्या प्रत्येकाच्या दारात जाऊन, प्रत्येकाच्या ठिकाणावर जाऊन, त्या मळ्यात जायला, त्या शेतात जायला व्यवस्था नसेल तर गावकऱ्यांना हाताशी धरून आपण त्या शेतात जाऊन त्या शेताचे पंचनामे करून घेतो आणि जिओ टॅगिंग त्याच्याकडनं करून घेतो. एखादा शेतकरी त्रासलेला असेल, एखादा शेतकरी दुःखी असेल, त्या दुःखामधून त्याच्याकडनं काहीतरी अपशब्द निघाले असतील आपल्या बाबतीमध्ये, तर आपल्या वडिलांच्या ठिकाणी, आपल्या मोठ्या भावाच्या ठिकाणी किंवा सिनियर कोणी असेल तर आपल्या मुलाच्या ठिकाणी असं करून ते इग्नोर करणं, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं नैसर्गिक आहे साहेब. आपल्याकडनं बस सुटली किंवा आपल्या गाडीला छोटासा स्क्रॅच जरी पडला शहरामध्ये किंवा चालताना तरी आपला संताप होतो आणि आपण घरी जाऊन बायकोवर किंवा नवऱ्यावर चिडचिड करतो. इथं तर लाखो रुपयाची नुकसान डोळ्यापुढे झालेली. होत्याचं नव्हतं, आज आज होतं, आज होतं आज, आणि उद्या सकाळी नव्हतं. समजून घ्या, आज होतं, आज होतं, आत्ता होतं, या मिनिटाला होतं आणि उद्या नव्हतं. काय माहित कुठे गेलं, देव घेऊन गेला, कोप झाला, निसर्ग घेऊन गेला आमच्याकडनं. हा प्रकार आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे, मी तुमच्यातलाच आहे. तुमच्या ज्यावेळेस मला काही कर्मचारी अधिकारी मला मदत करतात त्यावेळेस त्यांच्या पाठीशी त्यांच्या मोठा भाऊ म्हणून उभं राहण्याचं माझं कर्तव्य आहे. तर कधी कधी रस्त्यामुळे माल निघत नाही, कधी कधी माल निघाला तर रासायनिक खतामुळं ते पिकं खराब होतात. इकडून तिकडून सगळं चांगलं झालं का मार्केटला नेऊन भाव मिळत नाही, इकडून तिकडून भाव मिळाला तर व्यापारी पळून जातात. म्हणजे किती रस्ते आहेत ग्रामीण भागातले लोक की.
शेतकऱ्यांसाठी नांदगावात उभी राहिलेली संकट आता आमदारांच्या कठोर कारवाईमुळे थोडेसे शिथिल झाले आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांचा हा स्पष्ट संदेश आहे की कोणत्याही शासकीय अधिकारी कामात ढिलाई करू शकणार नाही. शेतकरी संकटात असताना त्यांच्या बचावासाठी सर्वतोपरी प्रयत्न होतील याची खात्री आता नांदगावमध्ये मिळाली आहे.